यायलाच लागणार.
आम्ही आता आपल्या घारे फॅमिली
हा, घारे फॅमिली. नाही ना, डॉक्टर इथं करून डॉक्टर.
याला अशी घरी माणसं जास्त जरुरी आहे.
मी बाबाजी लक्ष्मण दौंडकर, स- स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी मेडिकल कॅम्पमध्ये दावडी या ठिकाणी संत बापूसाहेब महाराज आणि अ, ग- सत सत्यसाई बा- बाबा अ, सेवा संघटना पश्चिम महाराष्ट्र यांच्या संयोजनाने या ठिकाणी मेडिकल कॅम्प गेल्या दोन वर्षापासून व इथं नि आयोजित केला जातो. महिन्याच्या प्रत्ये पहिल्या गुरुवारी हा कॅम्प होतो. गेल्या अडीच वर्षापासून जवळपास अठराशे लोकांचे मोफत मोतीबिंदूचे ऑपरेशन झालेलं आहे आणि लोक येतात. या घारे परिवाराच्या मार्फत या ठिकाणी येणाऱ्या पेशंटला अ, नाश्त्याचं नियोजन केलेलं जातं.
तुमचं डोळे कसे? आता हे मला कळलं, तुम्ही याला कोणाला बोलले ते सांगा. हां.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आपण याला आलेलो आहोत दावडी या ठिकाणी संत बापूसाहेब दिंडी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच अ, पुण्यातील अतिशय सेवाभावी सेवा स- साई सत्य सेवा अशा पद्धतीनं चालू असलेले ही आरोग्यविषयी आणि नेत्रदानाविषयी किंवा नेत्र तपासणीविषयी असलेले शिबिर दर महिन्याच्या गुरुवारी या ठिकाणी होत असतं. त्या गुरुवारी या ठिकाणी या पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी येतात आणि आपले डोळे चेकअप करतात. त्याचप्रमाणे त्यांचं जे ऑपरेशन आहे याचा संपूर्ण खर्च त्या ठिकाणी हा मोफत आहे. म्हणून आमचे परमार्थस्नेही या ठिकाणी घारे कुटुंब या पद्धतीने कार्य चालवत आहेत. अतिशय त्यांचं कार्य हे जोखाटण्याजोगं आहे. मी भाविकांना विनंती करेल की ज्या व्यक्तींना आपल्या डोळ्यांची त्या ठिकाणी चेक चेकअप करायचं किंवा ऑपरेशन करायचे अशी भाविकांनी या सेवेचा नक्की लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी, नर्मदे.